आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजच संपर्क करा. विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या इनोव्हा कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं मुंबई गोवा महामार्गावरील हळवल फाट्यानजीक गडनदी ब्रिजवरील दुभाजकाला कारची जोरदार धडक बसली. यात कार पलटी झाली. या अपघातात सात जण जखमी झालेत. हा अपघात बुधवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास घडलाय. या अपघातात कारच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं इनोव्हा कार घेऊन जात असताना हळवल फाटा दरम्यान कार आली असता चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं कारची नजीकच्या दुभाजकावर जोरदार धडक बसली आणि पलटी झाली. अपघातात बेगम मोहम्मद हनीफ चौकापूर वय चाळीस, आयान मुक्त्यार गन्नेवाले वय चौदा, मोल्ला गुलाबसाब शिगाली वय अठ्ठावीस, बाशिरा मोहम्मद गौस हकुलदार वय बहात्तर, आमिर मोहम्मद गौस हवालदार वय तेहतीस, आलिया महाबुसाल शिगाली वय अकरा, पायजा जापर कुमुमय वय अकरा हे मडगाव गोवा येथील प्रवासी जखमी झालेत. अपघातग्रस्तांना तात्काळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच कणकवली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.